नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. भाजपचे ओव्हरलोड झालेले जहाज बुडणार, उद्धव ठाकरेंची भविष्यवाणी. काश्मीर आपलं आहे, काश्मीर हे कालही आपलं होतं आणि आज पण आपलं आहे, उद्याही आपलं राहील, असं विधान उद्धव ठाकरेंनी केलंय. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाची तयारी सुरू आहे. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत सेना भवनमध्ये नुकतीच बैठक पार पडली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटातील नेत्यांना महाराष्ट्रभर दौरा करण्याचे आदेश उद्धव ठाकरेंनी दिले. स्थानिक परिस्थितीचा आढावा घेऊन शिवसेना भवन इथं अहवाल सादर करण्याचे देखील आदेश देण्यात आले आहेत. बैठकीत प्रत्येक नेत्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या जिल्ह्यांची जबाबदारी देऊन आढावा देण्यात येणार आहे. एक वेळ देशात भाजप राहणार नाही, पण काश्मीर आपलं राहील, असं उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले. आपला वैचारिक विरोध असेल, पण देशावर काही संकट आलं तर आम्ही कायम पंतप्रधान यांच्यासोबत असू यावेळी, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. आम्ही देशाच्या विरोधात नाही, पण सरकारच्या विरोधात आहोत. वन नेशन वन इलेक्शनचा अभ्यास सुरू आहे. कमिटी महाराष्ट्रात आहे, पण निवडणूक ही पारदर्शकपणे घ्या. वन नेशन वन इलेक्शन करताय ते ठीक आहे, पण पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यांनी प्रचारात उतरू नये हेही ठरवा, असं यावेळी उद्धव ठाकरे म्हणाले. आमचे जहाज बुडणार नाही, तर भाजपचे ओव्हरलोड झालेले जहाज हे बुडणार आहे, असा टोला यावेळी उद्धव ठाकरेंनी लगावला. अमित शहा हे तीन पक्षांचे प्रमुख आहेत. ते अजित पवार आणि शिंदेच्या पक्षांचेही प्रमुख आहेत. सत्ता येते व जाते. सत्ता आल्यावर हुरळून जायचं नाही, पण सत्ता गेल्यावर दुःख नाही करायचं. परत सत्ता मिळवण्यासाठी कष्ट प्रयत्न करायचं, असंही यावेळी ठाकरे म्हणाले.